सर्वांना नमस्कार. आज आपण बऱ्याच दिवस आपल्या ग्रुपवर म्हणा सोशल मीडियावर सातत्याने चर्चाच होती की शासनाने जे काही आपल्याला विकल्प निवडण्यासाठी दिवस दिलेले आहेत 31 मार्च 2000, तर मागच्या काही दिवसापासून सातत्याने सगळीकडे चर्चा होती की NPS, RNPS आणि आपली UPS याच्यापैकी कोणता पर्याय निवडायचा. हे सगळं करत असताना आमच्या डोक्यामध्ये कुठेतरी होतं की आपण नेमका ह्या योजनांचा जो फरक आहे तो लोकांसमोर ठेवला पाहिजे आणि तो एक छोटासा प्रयत्न आज आपण या निमित्ताने करतोय. याच्यामध्ये सर्वप्रथम आज आपल्या समोर जे काही सादरीकरण होणार आहे याच्यामध्ये श्री विठोबा पाटील हे जळगाव जिल्ह्यात मंडळ अधिकारी आहेत, ते आजच्या सत्राची सुरुवात करणार आहेत. ते आपल्याला साधारणतः UPS चे जे काही बुलेट पॉईंट्स आहेत, म्हणजे UPS मधले फायदे किंवा UPS मधून आपल्याला काय मिळणार आहे ते आपल्या समोर ठेवतील. UPS, RNPS आणि NPS या तिघांमधला जो काही बुलेट पॉईंट्स आहेत ते तुमच्या समोर ठेवतील. त्याच्यानंतर काही ज्या नवीन संकल्पना आहेत जे आपल्याला माहित असणं गरजेचे आहे, म्हणजे आजचं सादरीकरण जरी संपलं तर नंतर आपल्याला काही गोष्टी कॅल्क्युलेशन करता आल्या पाहिजे, तर त्या काही नवीन संकल्पना उदयास आलेल्या आहेत किंवा त्या पूर्वीच होत्या पण आपल्यासाठी त्या नवीन आहेत, त्या संकल्पना स्पष्ट करण्याचं काम श्री गोपाळ ताळोकर मंडळ अधिकारी अकोला जिल्हा हे करणार आहेत. यानंतर सचिन वाहक हे आपल्याला जर जॉईन झाले तर ते त्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. आता संकल्पना स्पष्ट झाल्या, UPS, NPS, RNPS याच्यात वेगवेगळे काय लाभ आहेत हे आपल्याला एकदा कळालं की ह्या तिन्हींचा एकत्रित जो काही आपण त्याला म्हणतो की फरक, म्हणजे तिघांचा साईड बाय साईड फरक, हे स्पष्टीकरणाचं काम अविनाश पवार ग्राम महसूल अधिकारी लातूर हे आपल्याला करणार आहे. हे झाल्यानंतर मग आपण काही कॅल्क्युलेटरची ओळख करून घेणार आहे, म्हणजे परत की तुम्हाला हे सादरीकरण झाल्यानंतर स्वतः तुमचं पण काही गोष्टी कॅल्क्युलेशन करता आल्या पाहिजे, कारण व्यक्ती परत प्रत्येक गोष्ट बदलत जाणार आहे. म्हणजे जी गोष्ट मला लागू आहे ती तुम्हाला लागू होईल असं नाहीये. तर हे कॅल्क्युलेशन तुम्हाला घर बसल्या सोपं सोपं करता आलं पाहिजे, एक अंदाज घेता आला पाहिजे. तर ते काही कॅल्क्युलेटरची आपण तोडफोड करून घेणार आहे. त्याच्यानंतर मग आपण ते कन्क्लुजनकडे येणार आहे की साधारणतः आपण काय निर्णय घेतला पाहिजे प्रत्येकाच्या एक टप्पे पाडल्यानंतर, आणि मग शेवटी तुमच्या मनातले प्रश्न उत्तर आणि याचा हा समारोप या ठिकाणी होणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हे तर काही ज्या ठिकाणी नावं घेतले श्री विठोबा पाटील, गोपाळ ताळोकर, सचिन वाघ सर या सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो. तसेच अविनाश पवार यांचे धन्यवाद देतो. हे सगळं साहित्य तयार करण्यासाठी त्यांनी अत्यंत मोलाची मदत या ठिकाणी केलेली आहे. आणि आपण म्हणतो ना की जर आपण एखादं काम करायला चांगलं करायला सुरुवात केली तर शाहरुख खानचा डायलॉग आहे की बाबा एखाद्या गोष्टीला तुम्ही जर मनापासून म्हणजे तुमची इच्छा असेल पुरी शिद्दत से उसको चाहोगे तो पुरी कायनात उसे मिलाने में जुट जाती है. तसंच आजचा अनुभव आला आमचे जळगावचे मिलिंद बुवा सर, त्यांचा सहज दुपारी फोन आला की मी काही तुमच्या प्रेझेंटेशनला मदत करू शकतो का. अविनाश सरांनी ऑलरेडी PPT तयार केलेली होती, परंतु त्या PPT आणखी चार ताण लावण्याचं काम श्री मिलिंद बुवा यांनी केलेलं आहे, जी आपल्या समोर एक सुंदर PPT आहे. हे सगळं श्रेय मिलिंद बुवा आणि आदरणीय अविनाश पवार सर यांचं आहे. तर मी या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण या ठिकाणी सगळेजण सहभागी झालात, आपलं सर्वांचं स्वागत करतो. आता तुमच्या मनात आणि डोक्यात आतापर्यंत तुम्ही काही वाचला असेल नसेल तो भाग सगळा सध्या बाजूला ठेवा आणि तुर्तास पुढचा जो काही 1.5-2 तासाचा पिरियड आहे ते तुम्ही नवीन पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी ऐका, समजून घ्या, यातले बारकावे सगळ्या गोष्टी समजून घ्या.
आणि ते समजून घेतल्यानंतर तुम्हाला निर्णय घेण्यासाठी ते सोपं जाणार आहे. तर मी सगळ्यात प्रथम आमचे मार्गदर्शक श्री विठोबा पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या ह्या सत्राला सुरुवात करावी. नेमकं NPS म्हणजे काय, NPS चे आपल्याला काय लाभ मिळणार आहेत, आर्थिक लाभाबद्दल आपण सातत्याने बोलणार आहे, UPS म्हणजे काय, UPS चे कोणते लाभ आहेत त्याच्याबद्दल बोलणार आहे आणि RNPS याच्यातले काय लाभ आहे, आपण हे तीन टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहे. नंतर आपण याची एकत्रित तुलना करणार आहे. श्री विठोबा पाटील सर यांना विनंती आहे की त्यांनी कृपया आपल्या मार्गदर्शनाला या ठिकाणी सुरुवात करावी. श्री
ऑनलाईन सेशनला जमलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांचं मी स्वागत करतो. जवळजवळ 100च्या आसपास आता आपली 96 संख्या झाली आहे. जवळजवळ 100पर्यंत आपण पोहोचलो. म्हणजे 100 लोकांना आज इथं वाटतंय का सगळ्यांना तो जो प्रश्न आहे किंवा ही कुठली योजना निवडावी हा प्रश्न सगळ्यांच्या मनात तयार झाला आहे आणि म्हणूनच ते आज इथं सगळे या चर्चासत्रामध्ये सहभागी झालेले आहेत. या तीनही योजना ज्या शासनाने सुरू केल्या टप्प्याटप्प्याने आपण बघूया की बा नेमकं चाललंय काय किंवा काय होणार आहे. जी लेटेस्ट योजना आहे UPS ती बघण्या अगोदर त्याचा इतिहास थोडासा बघूया की 2004 पूर्वी जुनी पेन्शन योजना सुरू होती आणि 2005 मध्ये या योजनेला एक कायदेशीर स्वरूप देण्यात आलं आणि निवृत्ती वेतन निधी ही एक संकल्पना एका विधेयकाद्वारे मांडण्यात आली आणि NPS संपूर्ण देशामध्ये सुरू झाली. परंतु काय झालं की ह्या NPS ची पहिली बॅच जेव्हा बाहेर पडली, जे काही लोक त्यातले रिटायर झाले आणि त्यांना जे काही लाभ मिळाले ते लाभ एवढे तोकडे होते की त्यांना ते खूप अन्याय केल्यासारखं वाटलं आणि मग ह्या सगळ्या चर्चेला सुरुवात झाली की NPS नको, मग NPS चे काय तोटे आहेत वगैरे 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 सगळ्या चर्चा सुरू झाल्या आणि मग तिथून OPS वगैरे वगैरे हा प्रकार सुरू झाला. म्हणजे तिथून खरी चर्चा सुरू झाली ती बॅच बाहेर पडल्यानंतर. परंतु शासनाने NPS लावून धरलेली आहे आणि एप्रिल 2023 मध्ये आदरणीय मोदी साहेबांनी TV Somnath यांच्या, म्हणजे ते सचिव आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आणि या समितीने जे काही शिफारशी केल्या या शिफारशीनुसार 1 एप्रिल 2025 पासून UPS नावाची युनिफाईड पेन्शन स्कीम अशी शासनाने आता सुरू केलेली आहे. किंवा सुरू करत आहे, 1 एप्रिल पासून ती सुरू होणार. मग आता ही जी UPS आहे ती 1 एप्रिल 2025 ला सुरू करणार आहे, त्याच्या आधी आपल्याला 31 मार्च पर्यंत या योजनेत आपल्याला सामील व्हायचं आहे का NPS ठेवायचे आहे का शासनाची सुधारित योजना घ्यायची आहे, याचा विकल्प देण्यात आलेला आहे. त्याची तारीख आहे 31/3. म्हणूनच या चर्चासत्राची आपल्याला गरज वाटली किंवा त्याआधी आपला काहीतरी निर्णयाप्रत आपण गेलो पाहिजे आणि म्हणून हा आजचा हा चर्चासत्राचं आपण आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे ते UPS लागू करत आहे, त्याच्यामुळे अजून आपल्याला ती जास्त निकट आहे की आपल्याला हा निर्णय लगेच घ्यावा लागणार आहे. मग आता ही UPS जी आहे केंद्र शासनाचा जी योजना आहे जशीच्या तशी महाराष्ट्र शासनाने घेतली. मग ह्या योजनेमध्ये जे पात्र कोण आहेत तर जे जे NPS मध्ये आहेत ते सगळे पात्र आहेत. म्हणजे UPS कोण अडॉप्ट करू शकतो किंवा ऑप्ट करू शकतो तर ज्यांना ज्यांना NPS लागू आहे म्हणजे आपण सगळे ते सगळे UPS मध्ये एलिजिबल आहेत. परंतु याच्यामध्ये यांनी काही टर्म्स अँड कंडिशन पण टाकून ठेवल्या की किमान 25 वर्ष सेवा झालेली पाहिजे तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. 25 वर्षापेक्षा कमी जर असेल तर मग किमान सेवा कालावधी तुमचा 10 वर्ष त्यांनी केलेला आहे, त्याला किमान निवृत्ती वेतन 10,000ची हमी या योजनेमध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे 25 वर्ष जर तुमचे पूर्ण झाले असतील तर तुम्हाला पेन्शन मिळेल, जर झाले नसतील तर किमान 10 वर्ष झाले तरी 10,000 रुपये मिळतील. मग आता 25 वर्ष पूर्ण झाले तर मग किती मिळतील, तर शेवटचे जे 12 महिने आहेत त्या 12 महिन्याच्या वेतनाची जी काही सरासरी असेल त्या सरासरीच्या 50% वेतन तुम्हाला निवृत्ती वेतन म्हणून मिळेल. अशी ही UPS योजना आहे. याच्यामध्ये अजून एक गोष्ट महत्वाची की जर तुम्ही राजीनामा किंवा राजीनामा दिला किंवा तुम्हाला नोकरीतून काढून टाकलं, अशी काही घटना जर घडली तर मात्र पैसे परत मिळणार नाहीत, हे शासन जमा होणार आहे. ही एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आपण कन्सिडर करायला पाहिजे. याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट काय की गॅरंटेड तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहे. तुमची किमान 10,000 10 वर्ष सेवा झाली तरी मिळणार आहे, ही गॅरंटी आहे. एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये त्यांनी इन्क्लूड केला की डिअरनेस रिलीफ नावाचा एक पॉईंट आहे याच्यामध्ये, तर त्याला कन्फ्युज नका होऊ. तो म्हणजे आपला जो डी आहे डिअरनेस अलाउन्स तोच आहे, फक्त त्यांनी त्याला शब्द बदल केला आहे, कारण GR मध्ये तसा स्पष्ट उल्लेख आहे किंवा हे दोन्ही सारखेच आहेत, फक्त त्याचा शब्द बदल केला आहे. Dearness relief is equal to dearness allowance. याच्यामध्ये कर्मचारी हिस्सा 10% कपात केला जाईल, तो या निधीमध्ये जमा केला जाईल आणि शासनाचा हिस्सा 18.5% आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की कर्मचाऱ्याचा हिस्सा आहे 10%, शासनाचा हिस्सा सुद्धा 10% आहे. कर्मचाऱ्याचे 10, शासनाचे 10, या मिळून जो काही फंड तयार होतो, हा जो काही पैसा तयार होतो त्याला त्यांनी म्हटलं आहे इंडिव्हिज्युअल कॉर्पस. त्या कर्मचाऱ्याचं स्वतःचं कॉर्पस जे तयार होईल ते या दोन्ही 10-10 टक्क्यांनी मिळून जे काही होईल ते तयार होणार आहे. आणि एक नवीन टर्म यांनी टाकली याच्यामध्ये पूल कॉर्पस म्हणून. मग पूल कॉर्पस कशाचा तयार होणार आहे, तर हे जे शासन वरचे 8.5% टाकणार आहे, 10% ऑलरेडी शासनाने टाकले, आता राहिले 8.5%. ते 8.5%चा जो काही कॉर्पस तुमचा तयार होईल तुमच्या खात्यावर दरवेळेला, त्याला त्यांनी म्हटलं आहे पूल कॉर्पस. हे दोन खूप महत्वाचे.
हाँ, वो जूते मत पहन के तो जाएंगे तो नरम हो गई, वो गई।
आणि ही जी इन्व्हेस्टमेंट आहे, जो इंडिव्हिज्युअल कॉर्पस आहे कर्मचाऱ्याचा, त्याच्यात जी काही इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्याचा मालक कर्मचारी आहे, त्याला पाहिजे तशी ती इन्व्हेस्टमेंट करता येईल, त्याला प्लान ते देणार आहे. परंतु हे जे 8.5% आहे जे शासन टाकणार आहे त्याची विल्हेवाट कशी लावायची किंवा ते कुठे इन्व्हेस्टमेंट करायचे याचा मात्र शासनाने अधिकार स्वतःकडेच ठेवलेले आहेत. त्यामुळे आपल्याला आपले 10% आणि शासनाचे 10% असं म्हणून जो काही निधी आहे तो कुठे इन्व्हेस्ट करायचा किंवा काय प्लॅन घ्यायचा हा मुद्दा आपल्या बाजूचा आहे. परंतु 8.5% शासन त्यांच्या पद्धतीने ते इन्व्हेस्ट करणार आहे. तुमचं सेवा जर 10 ते 25 यामध्ये झाली तर मग त्या प्रमाणामध्ये ते निवृत्तीवेतन कॅल्क्युलेट होईल आणि तुम्हाला मिळेल. ग्रॅच्युटी या योजनेमध्ये मिळणार आहे, परंतु ती नवीन पद्धतीने मिळणार आहे. जशी ग्रॅच्युटी OPS मध्ये वगैरे मिळते त्या पद्धतीने ग्रॅच्युटी मिळणार नाही. नवीन पद्धतीने तिची गणना केलेली आहे, त्याचं कॅल्क्युलेशन आपण पुढे बघू. ती ग्रॅच्युटी मिळणार आहे हा खूप जमेचा भाग याच्यामध्ये आपल्याला म्हणता येईल. हे जे दोन फंड आपण बघितले की दोन निधी याच्यामध्ये जे तयार होत आहे, एक इंडिव्हिज्युअल कॉर्पस आणि एक पूल कॉर्पस, हे दोन्ही जे आहेत याच्यावरती डिपेंड करतं तुमचा बेंचमार्क कॉर्पस. हा एक कन्सेप्ट याच्यामध्ये यांनी अजून नवीन ऍड केला, बेंचमार्क कॉर्पस. हा जी पेन्शन फंड रेग्युलेटरी अथॉरिटी आहे आपली, यांच्यामार्फत हा बेंचमार्क कॉर्पस किती असेल हे ठरवलं जाईल. त्याला काही निकष आहेत, थोडंसं आपल्याला माहिती पाहिजे की जी काही आपली कपात होते ती रेग्युलर झालेली पाहिजे, जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे तुमचं ते रेग्युलर पाहिजे. जर त्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये काही मिसिंग असेल, म्हणजे काही महिन्याचे तुमचे रक्कम ही जमा झाली नसेल, तर ही अथॉरिटी तुम्हाला तसं सुविधा देणार आहे की बा जे काही तुमचे मिसिंग आहेत ते तुम्ही व्याजासहित भरून टाका, म्हणजे ती गणना केली जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं की जो काही पॅटर्न आहे म्हणजे डिफॉल्ट पॅटर्न जो रेग्युलेटरी अथॉरिटीने ठरवून दिलाय त्याच्यानुसार तुमचं हे जे काही इन्व्हेस्टमेंट आहे ती झालेली पाहिजे. या दोन तीन गोष्टींच्या आधारे तुमचा जो बेंचमार्क कॉर्पस आहे तो बेंचमार्क कॉर्पस ती अथॉरिटी तुम्हाला ठरवून देईल, तो वेगवेगळा असू शकतो. त्याच्यानंतर हा कॉर्पस जो आहे हा याचा उपयोग तुम्हाला केव्हा आहे? जेव्हा तुम्ही रिटायरमेंटला याल तेव्हा. रिटायरमेंटला जेव्हा जेव्हा याल तेव्हा तुम्हाला हा जो काही इंडिव्हिज्युअल कॉर्पस आहे, इंडिव्हिज्युअल कॉर्पसमधून तुम्हाला बेंचमार्क कॉर्पस एवढी जी काही रक्कम आहे ती फुल कॉर्पसमध्ये जमा करायची आहे. बघा, थोडं कठीण वाटतं हे, पण थोडं समजून घ्या. कर्मचाऱ्यांचा 10% हिस्सा, केंद्र शासनाचा किंवा शासनाचा 10% हिस्सा असं म्हणून इंडिव्हिज्युअल कॉर्पस तयार झाला. वरच्या 8.5%चा शासनाचा फुल कॉर्पस तयार झाला आणि बेंचमार्क कॉर्पस ती अथॉरिटी ठरवणार आहे. हे तीन कॉर्पस तयार झाले. रिटायरमेंटच्या वेळेस आपल्याला त्या कर्मचाऱ्याला जी काही रक्कम आहे बेंचमार्क कॉर्पस एवढी, ती तुमच्या इंडिव्हिज्युअल कॉर्पसमधून फुल कॉर्पसला जमा करावी लागणार आहे, तेव्हा तुम्हाला पैसे मिळतील. मग याच्यामध्ये दोन शक्यता आहे की ती बेंचमार्क कॉर्पस एवढी रक्कम माझी जमा झाली असेल तर मी ती वर्ग करेल. मग ती जर कमी पडली तर तिच्यात ऍडिशन करण्याची सुविधा आहे. समजा ती त्यांनी ठरवली की 25 लाख आहे, माझे 24.5 लाख झाले, 50,000 मला त्याच्यामध्ये ऍड करता येतील, भरता येतील, ती सुविधा दिलेली आहे. परंतु जर जास्त झाले तर ती जी काही रक्कम जास्त झाली आहे ती तुमच्या कर्मचाऱ्याच्या खात्यावर परत पाठवली जाईल. म्हणजे ती जास्त असेल तर आपल्याला आपल्या खात्यावर मिळेल आणि तेवढीच असेल तर ती त्या फंडला जमा होऊन जाईल आणि मग तुमचं पेन्शन तिथून सुरू होईल. आता पेन्शन किती मिळणार आपल्याला? तर शेवटच्या 12 महिन्याची जी काही सरासरी असेल त्याच्या 50% मिळेल. हा झाला आपल्या पेन्शनचा विषय. कुटुंबाला निवृत्ती वेतन मिळणार आहे, ते किती मिळणार? आपल्या मूळ निवृत्ती वेतनाच्या 60% रक्कम कुटुंबाला मिळणार. अजून एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे की तुम्ही व्हॉलंटरी रिटायरमेंट जर घेतली तर व्हॉलंटरी रिटायरमेंट समजा तुम्ही 5 वर्ष अगोदर घेतली तर तुमचं पेन्शन हे 58 वर्ष पूर्ण केल्यानंतरच मिळणार आहे. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. आता ग्रॅज्युएट याच्यामध्ये मिळणार ती नवीन पद्धतीने. मग हे जे कॉर्पस आहे हे सगळे जमा होताना आपल्याला 2-3 गोष्टी पुन्हा एकदा लक्षात घ्या की आपली कपात जी आहे ती रेग्युलर होते आहे का हे पाहणं आपलं काम आहे. मिसिंग असतील तर ते भरून टाकणे हे सुद्धा आपलंच काम आहे. आणि तो पॅटर्न कुठला आहे ते आपण जेव्हा योजना लागू होईल किंवा घेऊ आपण तेव्हा ते आपल्याला पॅटर्न रेग्युलेटरी अथॉरिटी देणार आहे. अशा पद्धतीने असे काही हे मुद्दे आहेत जे UPS मध्ये आपल्याला महत्वाचे म्हणून सांगता येतील. आता त्याच्यानंतर UPS आता आली, त्याच्या अगोदर शासनाने काय केलं की राज्य शासनाने एक सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना जाहीर केली, कारण NPS ला सगळ्यांनी.
सर एक मिनिट. हा, विठोबा पाटील सरांनी आता जे काही सांगितलं त्यातल्या काही गोष्टी एकदम नवीन वाटल्या असतील किंवा आता हे नेमकं कुठून आले, हे बेंचमार्क कॉर्पस बिर्पस हे तर पहिल्यांदाच ऐकले मी, सगळे शब्द असं वाटू शकतं आपल्याला. बऱ्याच जणांनी आपला सप्टेंबर 2024चा शासन निर्णय वाचला, त्याच्यामध्ये सायलेंट फीचर्स होते फक्त UPS चे, एका पानावर त्यांनी दिलेले होते, ते पान आपल्याला ह्या पीपीटीवर समोर दिसतंय. परंतु आता अगदी 2 महिन्यापूर्वी जे सायलेंट फीचर्स होते हे फक्त सायलेंट होते, याच्यात बऱ्याच गोष्टीचा समावेश नव्हता. परंतु केंद्र सरकारने 2025 रोजी वरती बघा, अधिक माहितीसाठी केंद्र शासनाचं गॅझेट नोटिफिकेशन हे आपल्याला या ठिकाणी टाकून दिलेलं आहे. ते गॅझेट आपण या ठिकाणी ग्रुपला सर्च करू, म्हणजे टाकू, ते तुम्ही शोधा आणि वाचा, जेणेकरून आता जे विठोबा पाटलांनी तुम्हाला सांगितलं बेंचमार्क कॉर्पस, डिफॉल्ट पॅटर्न, अतिरिक्त रक्कम, पूल कॉर्पस, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. याच्यात फक्त मी काही गोष्टीची पुनरावृत्ती करतो. त्यामध्ये प्रामुख्याने ग्रॅच्युटीचा जो विषय आहे, तर आता हे नोटिफिकेशन वाचल्यानंतर किंवा सायलेंट फीचर्स वाचल्यानंतर UPS मध्ये ग्रॅच्युटी आहे, प्लस सरांनी जी सांगितली तुम्हाला की शेवटच्या वेतनाच्या 10% रक्कम आणि मग ती कशी 6 महिन्याची कॅल्क्युलेट वगैरे करायची, ते गोपाळ ताळोकर पुढे सांगतीलच तुम्हाला. तर म्हणजे याच्यात डबल बेनिफिट असा आहे एक रकमेचा की तुम्हाला ग्रॅच्युटी तर मिळणारच आहे, सेवा उपदान नावाची कन्सेप्ट, प्लस तुमचं जे काही संचित निधी जमा होईल जो शेवटी तुम्ही सेवानिवृत्त व्हाल तर त्याच्या एक साधारणतः 10% पर्यंतची रक्कम तुम्हाला UPS मध्ये मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता बेंचमार्क कॉर्पस हा जो सरांनी शब्द वापरला तो थोडासा आणखी वेगळ्या स्वरूपात तुम्हाला सांगतो. आता माझी सेवेची सुरुवात 2008 आहे. 2008 पासून तर 2046 म्हणजे जेव्हा मी निवृत्त होणार आहे साधारणतः माझी आयडियली किती रक्कम जमा व्हायला पाहिजे एक त्याचे कॅल्क्युलेशन असणार आहे. समजा त्यावेळेस माझे 1 कोटी रुपये जमा व्हायला पाहिजे होते, बरोबर आहे, कॉर्पस माझी जी निधी आहे ती जर ते 1 कोटीच्या ऐवजी 1 कोटी 10 लाख जमा झाले असतील तर 10 लाख मला परत मिळणार. मात्र 1 कोटीच्या ऐवजी 90 लाख जर जमा झाले असतील तर वरचे जे 10 लाख आहे एक तर तो फरक भरण्याची मला त्या ठिकाणी सुविधा असेल, किंवा मला जर तो फरक भरायचा नसेल तर माझं जे पेन्शन आहे ते त्या <clears throat> 1 कोटीच्या ऐवजी 90 लाखाच्या अगेन्स्ट कॅल्क्युलेट केलं जाईल आणि त्याच्यानुसार ते मला पेन्शन दिलं जाणार आहे. हा तो बेंचमार्क कॉर्पस. आता बेंचमार्क हा शब्द म्युच्युअल फंड असतील, शेअर मार्केटमध्ये सातत्याने वापरला जातो. बेंचमार्क म्हणजे एक विशिष्ट लेवल, आयडियल लेवल ठरवून देणे.
शासनाने सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आणली आहे, आता ती काय आहे एकदा ती बघूया. पुढचं घ्या सर.
हां, घेतलं सर.
नेक्स्ट.
एकच.
मला वाटतं बाबा.
हां सर.
20/9/2024चा हा निर्णय शासनाने सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजना लागू केली. आता याच्यामध्ये किमान सेवा कालावधी हा 20 वर्ष, म्हणजे किमान तुमची 20 वर्ष सर्व्हिस झालेली पाहिजे तर तुम्हाला निवृत्ती वेतन मिळेल. याच्यामध्ये शब्द घ्या, शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम. UPS मध्ये ती 12 महिन्याच्या सरासरीच्या 50%, इथं शेवटच्या मूळ वेतनाच्या 50%. किमान सेवा कालावधी 10 वर्ष, तिकडे 10 वर्ष झाली तर 10,000ची गॅरंटी आहे, इकडे 10 वर्ष झाली असेल तर किमान निवृत्ती वेतन 7,500ची गॅरंटी याही योजनेमध्ये शासनाने दिलेली आहे. नेक्स्ट. याच्यामध्ये जी कपात आहे जी आता जी आपली कपात चालू आहे तीच राहणार आहे, म्हणजे कर्मचारी हिस्सा 10% आणि शासनाचा हिस्सा 14%, जो आजही आपला NPS मध्ये सुरू आहे तो या योजनेतही सुरू राहणार आहे. ग्रॅज्युएटीचा कुठलाही उल्लेख शासनाने याच्यामध्ये केलेला नाही, कदाचित त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु आज आपल्याला असंच म्हणावं लागेल की आपल्याला त्याच्यामध्ये ग्रॅज्युएटी मिळणार नाही. सेवा कालावधी जो काही आहे त्याची गणना ही जिथून तुमचं अंशदान म्हणजे तुम्ही पैसे टाकणं सुरू केलं त्या प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानासोबतच तुम्हाला मिळतील, म्हणजे अंशदान जसं भरलंय तसंच तुम्हाला तो सेवा कालावधी तुमचा मोजला जाणार आहे. त्यामुळे एखादा गॅप झाला तर तो गॅप धरला जाईल. हा महत्वाचा मुद्दा सगळ्यांनी याच्यामध्ये लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट. ज्या कालावधीत अंशदान भरले नसेल तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणला जाणार नाही, म्हणजे गॅप होईल तो, हा गॅप आपल्याला भरून काढावा लागणार आहे. आणि ज्या कालावधीत हे अंशदान कपात करण्यात आले असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह, आता व्याजदर यांनी 10% ठेवला आहे बरं का, 10% व्याजासह भरल्यास तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल, म्हणजे जे काही बाकी असेल ते 10% तुम्हाला भरावं लागेल.
बरोबर.
ह्या योजनेमध्ये राज्य शासनाची योजना तर तुम्ही निवडली, तर NPS मध्ये जो काही कॉर्पस आज तुमचा तयार झाला आहे तो सगळा कॉर्पस या योजनेमध्ये जमा करण्यात येईल. NPS बद्दल बघूया आपण आता.
NPS आपल्या सगळ्यांना आजही लागू आहे, आपण त्याच्यामध्ये पैसे भरतोय. 1 जानेवारी 2004 नंतर जे काही कर्मचारी शासकीय नोकरीत लागले त्या सगळ्यांना NPS योजना लागू करण्यात आली. त्याच्यामध्ये सुरुवातीला कर्मचारी हिस्सा 10% आणि शासनाचा हिस्सा 10% असा होता. त्यानंतर शासनाने त्याच्यामध्ये 4%ची वाढ केली आणि असे कर्मचाऱ्याचा 10% आणि शासनाचा 14% असा एकूण हिस्सा हा NPS हा जो निधी 2005 साली त्यांनी तयार केला होता. त्या निधीमध्ये NPSच्या खात्यामध्ये दर महिन्याला तुमचा ऍड होत असतो. आता याच्यामध्ये किमान काय निवृत्तीवेतन मिळेलच याची कुठली हमी देण्यात आलेली नाही, हे सगळ्यात लक्षात घ्या. NPS मुळात ही फंड बेस्ड पेन्शन स्कीम आहे. हा NPSचा जो काही पैसा आहे तो वेगवेगळ्या 3 फंडामध्ये टाकण्यात आला आणि या 3 फंडामध्ये जो काही पैसा टाकण्यात आला आहे ते फंड त्याला असणार लागू असलेला NAV, त्यानुसार शेअर मार्केटमध्ये टाकले जाणारे पैसे, यानुसार जो काही पैसे तुमचे वाढ होतील रिटायरमेंटच्या दिवशी ही जी रक्कम तुमची NPS खात्यामध्ये जमा झालेली असेल त्या रकमेच्या 60% रक्कम तुम्हाला एक रकमी एकत्र मिळणार आहे आणि राहिलेली 40% जी रक्कम आहे ती पुन्हा त्या पेन्शन फंडामध्ये जाऊन त्या पेन्शन फंडातून तुम्हाला जे काही त्यावेळेसच्या नियमानुसार लागू असेल ते पेन्शन मिळेल. त्यामुळे ते किती मिळेल हे आज सांगता येणार नाही. 60% रक्कम तुम्हाला एक रकमी मिळून जाईल, जे काही तुमचा कॉर्पस तयार होईल 58व्या वर्षी या NPS मधून. त्यानंतर शासनाने याच्यामध्ये बदल असे केले का पूर्वी फक्त 3 जे बेसिक फंड होते त्याच्यामध्ये 3 कंपन्या होत्या, SBI होती, UTI होती आणि LIC. असे या 3 कंपन्यांचे फंड बाय डिफॉल्ट तुम्हाला दिले गेले होते, त्याच्या पर्सेंटेजमध्ये ते टाकणार होते. आणि त्याच्यानंतर शासनाने काही प्रायव्हेट सेक्टरला याच्यामध्ये एंट्री करायची परवानगी दिली आणि मग ज्या इतर कंपन्या, इतर AMC याच्यामध्ये एंटर झाल्या आणि त्यांनी हे जे काही फंड आहे हे रेग्युलराईज करायला सुरुवात केली. आणि या कंपन्यांमध्ये आपण जर बघितलं मग ती ICICI असेल, कोटक असेल किंवा HDFC असेल, या कंपन्यांनी त्यांचे पेन्शन फंड त्याच्यामध्ये सुरू केले आणि त्यांनी हे पैसे ज्या ज्या कर्मचाऱ्यांना वाटलं त्यांनी या पेन्शन फंडामध्ये मग त्यांचे चेंजेस केले आणि ते सगळे रक्कम या उदाहरणार्थ HDFCच्या पेन्शन फंडात त्यांनी टाकली आणि तिथून मग ती वाढ व्हायला सुरुवात झाली. एक असा पाणी आपण बघितलं याच्यामध्ये की ज्या इतर कंपन्या आहेत, ICICI असतील, HDFC असतील किंवा ह्या काही कंपन्या, त्याच्यामध्ये ह्या पैशाची वाढ खूप चांगल्या पद्धतीने झाली, त्यामुळे तो कॉर्पस वाढायला मदत खूप झाली. त्याच्यामुळे काही जणांचं असंही अझम्पशन होऊ शकतं की हा कॉर्पस मोठा होईल, नक्की होईल, किती होईल हे सांगता येणार नाही, कारण ही मार्केट बेस आहे, शेअर बाजाराशी संबंधित असलेली ही स्कीम आहे, त्याच्यामुळे कितीही वाढेल हे सांगता येणार नाही, परंतु वाढेल एवढं मात्र नक्की. NPS बद्दल बघूया आपण आता. NPS आपल्या सगळ्यांना आजही लागू आहे, आपण त्याच्यामध्ये पैसे भरतोय. OPS प्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन आणि रुग्णता सेवानिवृत्ती, आता हा जो शब्द नवीन आला आपल्याला रुग्णता सेवानिवृत्ती, तळवकर साहेब आपल्याला याच्याविषयी जास्त चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील. याची तरतूद या योजनेमध्ये करण्यात आली आहे. जुन्या पेन्शन प्रमाणे ग्रॅज्युएटी याच्यामध्ये पण मिळते, जी राज्य शासनाच्या सुधारित योजनेमध्ये त्याचा कुठलाही उल्लेख केलेला नाही. अशी NPS scheme आहे. नेक्स्ट, NPS मध्ये जर त्या सेवा काळामध्ये त्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याला शेवटच्या पगाराच्या 50% रक्कम त्याच्या फॅमिलीला मिळेल. किती वर्ष? पुढचे 10 वर्ष.
NPS मध्ये फक्त त्याच्या फॅमिलीला 10 वर्ष जे काही शेवटचा पगार असेल त्याच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळेल, परंतु त्याच्यानंतर मात्र 30% पेन्शन मिळेल. आणि त्यासोबतच ज्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे त्याला प्रतिमाह 10% प्रमाणे जमा अंशदान आणि त्यावरचा जो काही लाभांश असेल, डिव्हिडंड असेल, तो एकत्रित पती पत्नीला जे काही असतील त्याचे वारस त्यांना परत केलं जाईल. सेवानिवृत्तीनंतर तुम्हाला ॲन्युटी प्लॅन निवडताना याच्यामध्ये विविध पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. असे सुंदर असे पर्याय आहेत. त्या पर्यायांचा आपण एकदा विचार करूया. डिटेलमध्ये आता तुमच्यापर्यंत येतील. ह्या पर्यायामध्ये तुम्ही तुमची जी 40% रक्कम आहे ती पूर्णतः परत मिळण्याचे आणि न मिळण्याचे असे दोन्ही प्लॅन याच्यामध्ये उपलब्ध आहेत. आता आपल्याला आपल्या गरज, आपलं वय, आपल्याला किती वर्ष नोकरी करायची आहे किंवा नोकरीचे किती वर्ष बाकी आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे, या सगळ्यांचा सारासार विचार करून आपल्याला प्रत्येकाला ॲन्युटी प्लॅन जर आपण NPS घेत असू तर हा ॲन्युटी प्लॅन निवडताना काळजी घ्यायची आहे.
बघा की 2023 ला शासन निर्णय आला. सातत्याने जुनी पेन्शन संघटना जी आंदोलन करत होती त्याचे काही चांगले फळ ह्या आपल्याला NPS रूपात नंतर मिळाले. तर याच्यामध्ये शासन निर्णय आला की NPS धारकांना एक विकल्प भरून द्यायचा, तो आपण भरून पण दिला. तो त्या विकल्पामध्ये आपल्याला कुटुंब निवृत्ती वेतन, त्याच्यानंतर सेवानिवृत्ती उपदान आणि रुग्णता सेवानिवृत्ती ह्या तीन गोष्टीचे लाभ आपल्याला त्या ठिकाणी NPS मध्ये जसे जुन्या पेन्शन मध्ये आहे ऍज it is तसे लागू करण्यात आले. आता या ठिकाणी बिटू पाटील सरांनी बोलताना तुम्हाला सांगितलं की जेव्हा NPS ची पहिली बॅच बाहेर पडली तर तेव्हा प्रश्न आम्हालाही पडला होता, कोणाचं पेन्शन 1800 रुपये, कोणाचं 2200, कोणाचं 2500 अशा स्वरूपात बाहेर पडलं. आणि मग विचार आला की एखाद्या कर्मचाऱ्याची सेवा 8-10 वर्ष झालेली आहे आणि त्याला शासनाने एक रकमी 10 लाख रुपये दिले आणि त्याच्या आता बायकोला सध्या 3-4 हजार रुपये पेन्शन दरमहा मिळतंय, तर अशा केसमध्ये काय करायचं? जेव्हा ह्या केस शासनाकडे रेफर झाल्या मग तेव्हा शासनाने केंद्र सरकारच्या धर्तीवर आधारित सेवानिवृत्ती उपदान, फॅमिली पेन्शन आणि तुमचं रुग्णता सेवानिवृत्ती ह्या गोष्टी लागू केल्या. आता सेवानिवृत्ती उपदान ही काय कन्सेप्ट आहे पहिल्यांदा आपण समजून घेऊ. तर जी जुनी पेन्शन योजना आहे त्याच्यामध्ये सेवानिवृत्ती उपदान दिलं जातं, त्यालाच ग्रॅच्युटी असं म्हणतात. त्याचा सरळ सोपा अर्थ असा आहे की बाबा तू काही 20-30 वर्ष आमची जी काही सेवा केली शासनाची त्याचं एक बक्षीस म्हणून तुला आम्ही ही रक्कम देतो, त्याला ते ग्रॅच्युटी असं म्हणतात. ही ग्रॅच्युटी मिळण्यासाठी किंवा ते उपदान मिळण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं पैसे शासनाला भरावं लागत नाही. तर ही ग्रॅच्युटी NPS धारकांना जसे तशा लागू आहे. आता इथं उदाहरण दिलं बघा आपण की एखाद्या कर्मचाऱ्याच्या नियुक्तीचं वय 1992 आहे, तुम्ही फोनवर झूम करून बघू शकता, पीसीवर त्याला स्क्रॉल करून मोठं करून बघू शकता. त्याचा निवृत्तीचा कालावधी 2030 आहे, त्याची एकूण सेवा कालावधी 37 वर्ष झाला असेल आणि वार्षिक आपला जो डीए 2 वेळा वाढतो तर साधारणतः एक 6% वाढ गृहीत धरण्यात आलेली आहे. सध्या तर त्या व्यक्तीचं बेसिक आहे 6400 रुपये, सॉरी 64,000 रुपये आणि सातव्या आयोग जो 2030 पर्यंत असेल असं आपण अजून केलं आणि सेवानिवृत्तीच्या वेळी त्याचं जे बेसिक आहे ते 74,200 आहे, अशी एका कर्मचाऱ्याची माहिती आहे.
64,000.
92 साली लागला, 2030 ला निवृत्त होणारे, 37 वर्षाची त्याची सेवा होणार आहे आणि सेवानिवृत्तीला त्याचं बेसिक असणार आहे 74,200. तर मग याची ग्रॅच्युटी त्या ठिकाणी साधारणतः कशी मोजली जाईल, बरोबर आहे? तर मूळ तुमचं जे बेसिक आहे ते 74,200 200 प्लस तुम्हाला जो मिळणारा त्यावेळेचा डीए आहे, त्यावेळेचा जो डीए असेल तो डीए आपण त्याला म्हणजे त्याच्यात ऍड करणार 74,200 आणि त्याला त्यावेळेचा डीए त्यांनी 83% कॅल्क्युलेट केलेला आहे साधारणपणे.
सध्या सध्या 53 आहे, तो 2030 पर्यंत 83 ला जाईल असं अजून केलेलं आहे.
आजचा हा असं अजून केलेलं आहे. तर त्यावेळेस त्यांचा डीए असेल 61,586. उदाहरणे फक्त समजून घ्या. म्हणजे त्यावेळेस त्या व्यक्तीचं जे काही मूळ वेतन प्लस त्याचा महागाई भत्ता मिळून जे वेतन होणार आहे त्याचं, ते होणार आहे 1,35,786 रुपये, बरोबर आहे.
हां. ठीक आहे.
मग आता हे झालं तुमचं बेसिक आणि महागाई भत्ता एकत्र केला. मग आता मला सेवानिवृत्ती उपदान काढायचंय, तर तुमचं जे मूळ वेतन आहे त्याच्या 1/4 म्हणजे 1/4 म्हणजे 74,200च्या 1/4 त्यांनी केलं, त्याला 18,550.
50.
आता जुन्या पेन्शनमध्ये तुमची उपदान काढताना जास्तीत जास्त 33 वर्षाची सेवा ग्राह्य धरली जाते आणि 33 वर्षाच्या सेवेमध्ये तुम्ही जेवढे 6 महिन्याचा कालावधी पूर्ण केलेला आहे, म्हणजे एका वर्षात 2 वेळा 6 महिन्याचा कालावधी पूर्ण होतो, म्हणजे 33चा कालावधी झाला 66, बरोबर आहे. तर 66 म्हणजे तुमचं मूळ वेतन 72,200, त्याचं 1/4 म्हणजे 18,550 गुणिले तुम्ही जेवढे 6 महिने नोकरीत पूर्ण केले 6 6 6 6 6 ते गुणिले 66, तर हे तुमचं त्यावेळेचं उपदान येणार आहे 12,24,300.
येस.
एक प्रकारे हे शासनाने दिलेलं आपल्याला एक प्रकारचं बक्षीस आहे, गिफ्ट आहे. आता जो काही लेटेस्ट GR आला 10/10/2024 ला, तर याच्यामध्ये हे जे उपदान आहे ग्रॅच्युटी, याची रक्कम 20 लाख केलेली आहे. पूर्वी ती 14 लाखापर्यंत होती, 14 लाखावरून ती आता 20 लाख केलेली आहे. याच्यामध्ये आणखी एक मधली ओळ PPT तयार करणाऱ्यांनी टाकलेली आहे की 8व्या वेतन आयोगाची नांदी आपल्याला लागलेली आहे. तर कदाचित 8व्या वेतन आयोगामध्ये या ग्रॅच्युटीची मर्यादा वाढणार आहे. म्हणजे हे काय की आपल्याला जो शिल्लकचा लाभ मिळणार आहे ग्रॅच्युटी किंवा उपदान, हा शब्द फक्त आपण ऐकलाय, नेमकं त्याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं हे आपल्याला समजावं म्हणून हा सगळा प्रपंच. नेक्स्ट, आता कुटुंब निवृत्ती वेतन. आता कुटुंब निवृत्ती वेतन ही कन्सेप्ट कशासाठी आपण समजून घेतोय, तर NPS मध्ये जर तुमचा इन सर्व्हिस मृत्यू झाला, म्हणजे तुम्ही सेवेमध्ये आहात आणि तुमचा मृत्यू झाला, तर तुम्हाला कुटुंब निवृत्ती वेतन लागू आहे. मलाच बऱ्याचदा कळलं नाही की कुटुंब निवृत्ती वेतन लागू म्हणजे नेमकं मला काय फरक पडणार आहे. तर ज्या काय आपण थोड्या वेळापूर्वी मी किंवा बिटवा पाटलांनी केस सांगितली की जी बॅच बाहेर पडली किंवा आपले काही बांधव मधल्या काळामध्ये मयत झाले आणि मयत झाल्यानंतर त्यांचा जो NPS नुसार मिळणारा पेन्शन आहे 3-4 हजार रुपये.
आवाज ब्रेक व्हायला गेली.
म्हणजे मी अमरावतीला,
आवाज ब्रेक होतोय.
आता येतोय सर आवाज?
हा येतोय.
हा, मी मध्यंतरी अमरावतीला ट्रेनिंगला गेलो होतो. तिथे एक मॅडम अनुकंपामध्ये नोकरी लागलेली होती त्यांच्या पतीच्या जागेवरती. तर त्यांना सहज विचारलं की तुमचे पती ओल्ड पेन्शन का न्यू पेन्शन, त्यांनी सांगितलं की बा मी NPS वाले होते. तर त्यांना फक्त 4,000 रुपये पेन्शन होतं. तर ही काय गंमत तुम्हाला सांगतो की समजा एखाद्या व्यक्तीची सर्व्हिस 10 ते 12 वर्ष झाली आणि तो NPS मध्ये यापूर्वी मयत झाला असेल, तर त्याचं जे काही एकूण संचित निधी जमा असेल 10 लाख रुपये उदाहरणार्थ, 10 लाखापैकी 60% त्यांना 6 लाख रुपये कॅश मिळाले आणि उरलेले 40% म्हणजे 4 लाख.
4 लाख.
4 लाखाची त्यांनी ग्रॅच्युटी परचेस केली. त्या ग्रॅच्युटीला आहे साधारणतः 6% रिटर्न. 6% रिटर्न हा वार्षिक आहे 4 लाखाचा, बरोबर आहे. म्हणजे वर्षाला 24,000 रुपये, म्हणजे महिन्याला 2,000 रुपये.
येस.
मग ह्या सगळ्या केसेस जेव्हा महाराष्ट्रातून बाहेर यायला लागल्या, मग तेव्हा ह्या कुटुंब निवृत्ती वेतनाचं महत्व कळालं. आणि आता कुटुंब निवृत्ती वेतन कसं कॅल्क्युलेट होतं तेच मागचं उदाहरण, नियुक्तीचा दिनांक 1992, निवृत्तीचा दिनांक 2030, 37 वर्ष सेवा, 6% त्यांनी डीए गृहीत धरलेला आहे. सध्याचं बेसिक आहे 64,000 रुपये, 2030 पर्यंत सातवा वेतन आयोगात असेल आणि शेवटी बेसिक 74,200. आता नेमकं कसं काढलं जातं गृहीत धरा, त्यावेळेचा 2030चा जो डीए आहे तो 74,200 प्लस 83% असं एकत्रित वेतन तुमचं 1,35,786 रुपये झालं. 28/2/2030 रोजी सेवानिवृत्तीवेळी मूळ वेतन 74,200 असेल, त्याचे 50% म्हणजे 37,100 हे पेन्शनचं बेसिक होईल. आणि 37,100ला जो त्यावेळेचा डीए असेल समथिंग, आता इथं 83% आपण अज्युम केलेला आहे, तर is equal to केलं तर 67,893 इतकं पेन्शन त्या ठिकाणी मिळेल तुम्हाला. सांगायचं तात्पर्य आता इथं उदाहरण दिलेलं सेवानिवृत्तीचं, कुटुंब निवृत्ती वेतनाचं. पण आता इन सर्व्हिसमध्ये मी माझं स्वतःच उदाहरण घेतो. आज माझं बेसिक आहे 44,100, कोणीतरी पेन वही घ्या, 44,400 माझं बेसिक आहे. आणि खुदा ना खास्ता आता मला काही झालं आणि आजही मी समजा जर गेलो तर माझ्या कुटुंबाला कुटुंब निवृत्ती वेतन किती मिळेल, तर 44,400 भागिले 2 म्हणजे 22,200 प्लस सध्याचा महागाईचा दर किती आहे 53%, मग 22,200 चे 53% तुम्ही काढा, साधारणतः 11,000 रुपये होतील, बरोबर आहे.
53. 11,766. हं. हो.
म्हणजे 22,000 प्लस 11,000 ते झालं 33,000 रुपये माझं कुटुंब निवृत्ती वेतन.
33,900. हं.
म्हणजे पूर्वी ज्या लोकांची सेवा कमी झाली ते मध्येच मयत झाले, त्यांना जे काही 2-4 हजार रुपये वगैरे मिळायचे, तर तो प्रकार आपल्या कुटुंबाच्या बाबतीत आता होणार नाही, हे मात्र या ठिकाणी कन्फर्म आहे. मग आता हे कुटुंब निवृत्ती वेतन किती दिवस मिळेल तुम्हाला, हे 50% जे आहे ते तुमच्या याचं, तर हे कुटुंब निवृत्ती वेतन तुम्हाला, तुम्ही आज मयत झाला, तुमच्या कुटुंबाला चालू झालं तर पुढचे 10 वर्ष हे तेवढ्याच पद्धतीने चालू राहील. जो महागाई भत्ता आहे तो पण त्या कुटुंब निवृत्ती वेतनाला लागू राहील. दरवर्षी जे काही 3%, 6%, 10% वाढ होते ती सगळी त्या कुटुंब निवृत्ती वेतनाला काय होणार आहे, लागू होणार आहे. आता 10 वर्षानंतर मात्र बेसिकच्या 30% म्हणजे फॅमिली पेन्शन, बरोबर आहे, ते तुम्हाला या ठिकाणी लागू होणार आहे. अशा प्रकारे ही कुटुंब निवृत्ती वेतनाची कन्सेप्ट आहे. सर नेक्स्ट, रुग्णता सेवानिवृत्त ही जी कन्सेप्ट आहे तर ही आपण आता म्हणजे फक्त ते शासन निर्णयातच वाचली, आपण जे नवीन जॉईन झालेलो आहे तर आपण याच्यापूर्वी काही ती वाचली नव्हती. तर सेवेत असताना जर एखाद्या कर्मचाऱ्याला अपंगत्व आलं, त्याला गंभीर आजार वगैरे झाला किंवा मेडिकल बोर्डाने तो यापुढे सेवा करणार नाही असं समर्थ जर ठरवलं असेल तर अशा वेळेस त्या व्यक्तीला रुग्णता सेवानिवृत्तीचा लाभ मिळेल. आता रुग्णता सेवानिवृत्तीचा लाभ कसा असेल, जसं कुटुंब सेवानिवृत्ती आहे तुमची, बरोबर आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला या रुग्णता सेवानिवृत्तीचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्याचा जो शासन निर्णय आहे तो तुम्ही वाचून घ्या, त्याची कार्यपद्धती पण सविस्तर.